नमस्कार. सर्वात आधी तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धनत्रयोदशी हा सण आरोग्याची देवता धन्वंतरी, धनाची आणि समृद्धीची देवता माता लक्ष्मी आणि धनाचे देव असलेले कुबेर यांची पूजा केली जाते. कारण या दिवशी समुद्रमंथनातून धन्वंतरी आणि माता लक्ष्मी हे प्रगट झाले होते असे मानले जाते. या दिवशी लोक घरामध्ये सुख समृद्धी आरोग्य प्राप्त होण्यासाठी लक्ष्मीची पूजा करत असतात. तसेच सोने चांदी आणि इतर वस्तूंची देखील खरेदी करत असतात. परंतु या दिवशी तुम्हाला सोने चांदी खरेदी करणे शक्य नाही झाले तरीही तुम्हाला हा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. शनिवार धनत्रयोदशी काहीच नाही केले तरीही चालेल, पण या फुलांचा करा एक सोपा उपाय. हे फूल तुम्हाला कुठे दिसले तर नक्की तुम्ही घरी घेऊन या आणि त्याचा एक उपाय करायचा आहे. सर्व कामात तुम्हाला यश मिळणार आहे आणि धनसंपत्ती प्राप्त होणार आहे. तर या फुलाचा असा कोणता उपाय करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा. त्यामुळे अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी नमो नमः लिहायला विसरू नका. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. लक्ष्मी देवी ही धनाची आणि समृद्धीची देवता आहे. धनत्रयोदशीला लक्ष्मी आणि कुबेरांची पूजा करून घरामध्ये धनसंपत्तीची वृद्धी व्हावी यासाठी प्रार्थना केली जाते. धनत्रयोदशी हा सण सोने चांदी भांडी खरेदी करण्यासाठी आणि इतर मौल्यवान वस्तू खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी खरेदी केलेली वस्तू शुभ मानली जाते आणि घरामध्ये सुखसमृद्धी भरभराट घेऊन येत असते अशी देखील मान्यता आहे. पौराणिक कथेनुसार देव आणि असुरांनी समुद्र मंथन केले तेव्हा अमृत आणि अमृत कलश घेऊन धन्वंतरी प्रगट झाले. धन्वंतरी यांना आरोग्य, दीर्घायुष्य आणि औषधाची देवता मानली जाते. म्हणून या दिवशी उत्तम आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना देखील केली जाते आणि आपल्याला काही उपाय देखील करायचे असतात. अठरा ऑक्टोबरला शनिवारी आहे धनत्रयोदशी. तुम्हाला हे फूल सापडले तर तुम्ही अजिबात सोडू नका. या फुलांचा उपाय आवर्जून तुम्हाला करायचा आहे. तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल आणि तुमची इच्छापूर्ती देखील होईल. हे फूल प्रत्येकालाच माहीत आहे. तर याच फुलाचा आपल्याला एक सोपा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला अठरा ऑक्टोबर वार शनिवारी धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला कोणत्या वेळेत करायचा आहे तर कधीही करू शकता. दिवसभरात कधीही केला तरी चालेल. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. आणि धनतेरसची पूजा, लक्ष्मीची, कुबेर देवतांची पूजा तुम्ही करणार असाल तर ती सायंकाळी केली जाते, तर त्यावेळी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल.
धनाची देवता माता लक्ष्मी आणि कुबेर देवता यांची पूजा आवर्जून करावी. ज्यांना शक्य नाही त्यांनी या दिवशी माता लक्ष्मीचे नामस्मरण आवर्जून करावे. त्यासोबतच धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा केल्याने तुम्हाला सर्व सुखसुविधा प्राप्त होत असतात, कारण माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होत असते. त्यामुळे तुम्हाला या दिवशी काही प्रभावी उपाय देखील करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत काही ना काही अडचणींना सामोरे जावे लागत असेल, खूप कष्ट आणि मेहनत करूनही हवा तेवढा पैसा मिळत नसेल, पैसा आला तर तो घरामध्ये टिकत नसेल, तुमच्याकडे खूप पैसा आला आणि तो घरात नाही टिकला तर माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न आहे परंतु घरामध्ये स्थिर नाही आहे, तर घरामध्ये स्थिर राहण्यासाठी देखील हा उपाय तुम्हाला करायचा आहे. या दिवशी धनत्रयोदशी म्हणजेच धनाच्या देवताची तिथी असल्यामुळे तुम्हाला धनसंपत्तीमध्ये वाढ होण्यासाठी, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला तुम्हाला फळ मिळण्यासाठी हा उपाय करायचा आहे. कारण कष्ट आणि मेहनतीला पर्याय नाही आहे, ते तर करावेच लागतात. पण तुमच्या आयुष्यात जर काही नकारात्मकता चालू असेल, काही ना काही नकारात्मक गोष्टी घडत असतील तर त्या संपूर्णतः दूर होऊन तुमच्या घ आयुष्यामध्ये, तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी प्राप्त होण्यासाठी, तुमच्याकडे पैसा आकर्षित होण्यासाठी हे उपाय करायचे असतात. मेहनतीसोबतच तुम्हाला हे उपाय करायचे असतात. हिंदू धर्मात अपराजिता फुलाला अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचे मानले जाते, ज्याला आपण गोकर्णाचे फूल असे देखील म्हणतो. शास्त्रामध्ये ती दुर्गा देवीचे अवतार देखील मानले जाते. या फुलाचे रोप तुमच्या घरामध्ये असल्याने जीवनामध्ये प्रगती होते, घरामध्ये सुखसमृद्धी येत असते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये आवर्जून असावे. जर नसेल तर तुम्ही लावा किंवा तुमच्या घराजवळ कुठे अपराजिता म्हणजेच गोकर्णाचे फूल जर असेल तर तुम्हाला तिथून ते तोडून आणायचे आहे. मान्यतेनुसार अपराजिता फूल हे पूजेच्या वेळी वापरल्याने विशेषतः फलदायी असते. देवी लक्ष्मी, भगवान विष्णू आणि शनिदेव यांच्या उपासनेमध्ये देखील यांचा समावेश असतो आणि धनत्रयोदशी ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला म्हणूनच या फुलाचा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने खूप फायदेशीर ठरते. अशा परिस्थितीत घरात हे चमत्कारिक फुलाचे रोप लावल्यास शुभ परिणाम देखील पाहायला मिळतात. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आवर्जून याचे रोप लावावे. तुम्ही तुमच्या घरात पवित्र रोप लावत असाल तर त्याची काळजी कशी घ्यावी, तर त्रिदेव आणि देवींचा आशीर्वाद हे फूल घेऊन येत असते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी आणि आनंदी वातावरण निर्माण होत असते. त्यामुळेच तुम्हाला या फुलाचा आवर्जून धनत्रयोदशीच्या दिवशी उपाय करायचा आहे, तो मी तुम्हाला पुढे सांगतच आहे. vastushasra त अपराजिता म्हणजेच गोकर्णाच्या रोपाला घरात लावण्याची योग्य दिशा आणि योग्य दिवस देखील सांगितलेला आहे. जर तुम्ही हे रोप या दिवशी घरात लावले तर खूप शुभ परिणाम देत असतात असे देखील मानले जाते. तर हे रोप तुम्ही गुरुवारी किंवा शुक्रवारी घरामध्ये आवर्जून लावावे, अत्यंत शुभ मानले जाते. विष्णूंना अपराजिता फुलाची खूप आवड आहे असे देखील सांगण्यात आलेले आहे.
आणि हे फूल माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे. तर तुम्ही उद्याच्या दिवशी म्हणजेच शनिवारी धनत्रयोदशीच्या दिवशी या फुलासंबंधित उपाय केल्याने तुमच्या कुटुंबावर देवी देवतांचा आशीर्वाद कायम राहत असतो. जीवनातील सर्व समस्यांपासून सुटका देखील मिळते आणि याचे अनेक फायदे आहेत. घरात पैशाची चणचण असेल तर ती दूर होते. हे पवित्र रोप जर तुमच्या घरामध्ये असेल तर तुमची आर्थिक परिस्थिती देखील सुधरत असते. अपराजिता रोप लावल्याने घरात देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा आशीर्वाद कायम राहत असतो आणि तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी अडथळ्यांपासून तुमची सुटका होत असते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये हे जर रोप नसेल तर आवर्जून आणा आणि जर असेल तर तुम्ही एका फुलाचा हा उपाय करा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील सर्व त्रास दूर होतात आणि नेहमी सुखशांती राहते, कुटुंबामध्ये आनंदी वातावरण राहते आणि नकारात्मक ऊर्जा पूर्णतः नष्ट होते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येत असते. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. त्यानंतर तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशीच हे पाच फुले घरी घेऊन यायची आहेत. हे निळ्या कलरची फुले असतील, गोकर्णाची हे फूल म्हणतात, ते जर निळ्या कलरचे असेल तरीही चालेल किंवा पांढऱ्या कलरचे असेल तरीही चालेल. तर तुम्ही हा उपाय दिवसभरात कधीही करू शकता. तर जेव्हा कधी करणार असाल तेव्हा तुमच्या देवघरातील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. देवघरासमोर आसन टाकून बसायचे आहे. एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे दररोजचा जो असतो तो. त्यानंतर धनत्रयोदशीची पूजा जर तुम्ही करत असाल तर त्याच्यासमोर देखील हा उपाय केला तरीही चालेल. माता लक्ष्मीला हळद कुंकू अक्षता फुले अर्पण करून घ्यायची आहेत. त्यानंतर तुम्हाला पाच विड्याची पाने घ्यायची आहेत. विड्याची पानं हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. काही ठिकाणी या पानाला नागिनीची पान असे देखील म्हणतात. नंतर माता लक्ष्मी समोर तुम्हाला हे पाच पाने देवाकडे देठ असेल अशा प्रकारे ठेवायची आहेत. त्या पाचही पानावर पाच गोकर्णाची फुले आपण आणलेली आहेत ती ठेवायची आहे. नंतर या फुलांना आणि पानांना हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, महालक्ष्मी अष्टकम स्तोत्र. त्यानंतर तुम्हाला एक वेळा कनकधारा स्तोत्राचे पठण करायचे आहे आणि श्रीसुक्तमचे देखील एक वेळा पठण करायचे आहे. ओम श्री कुबेराय नमः या मंत्राचा देखील तुम्ही अकरा वेळा जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा देखील तुम्हाला अकरा वेळा जप करायचा आहे. त्यासोबतच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील तुम्ही अकरा वेळेस जप करू शकता. त्यानंतर तुम्हाला मनोभावे भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला, कुबेर देवतांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील सर्व संकटे अडचणी दूर व्हाव्यात, माझ्या घरामध्ये सुखसमृद्धी, आनंद, धनसंपत्ती प्राप्त व्हावी, सर्व इच्छा देखील लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात, घरामध्ये सकारात्मकता कायम राहावी. जे काही तुमची इच्छा असेल ती तिथे बोलायची आहे. धनतेरस धनासंबंधित असल्यामुळे तुम्हाला या दिवशी तुमच्या पैशासंबंधित काही जरी अडचणी असतील तर त्या देखील तिथेच बोलायच्या आहेत. त्यानंतर ते फुले तुम्हाला देवासमोर तशीच ठेवायची आहे आणि संध्याकाळी जर तुम्ही संध्याकाळी हा उपाय केला तर दोन तीन तास तसेच ठेवा किंवा तुम्ही सकाळी दुपारी केला असेल हा उपाय तर तुम्हाला संध्याकाळपर्यंत तशीच ठेवायची आहेत. त्यानंतर एक लाल रंगाचा कोरा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये हे पाच फुले ठेवायचे आहेत. त्यामध्ये एक रुपयाचे नाणे ज्याला हळद लावून म्हणजेच हळदीच्या पेस्टमध्ये तुम्हाला बुडवायचे आहे आणि थोडेसे कोरडे होऊ द्यायचे आहे व त्यानंतर त्या तुम्हाला त्या लाल कपड्यामध्ये ठेवायचे आहे. ते पाच फुले ठेवायचे आहेत. त्यानंतर या कपड्याची तुम्हाला एक पोटली बनवायची आहे. ते सर्व साहित्य त्यामध्ये तसेच ठेवून एक पोटली तयार करून तुम्ही ज्या ठिकाणी तुमचे पैसे ठेवता, ज्या ठिकाणी तुमचे सोने नाणे ठेवलेले असते त्या ठिकाणी ठेवायचे आहे किंवा तुम्ही तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर त्याच्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता. माता लक्ष्मीला हे फुलं देखील प्रिय असल्यामुळे, भगवान विष्णूंना प्रिय असल्यामुळे अत्यंत प्रभावी उपाय हा ठरणार आहे आणि धनत्रयोदशीच्या दिवशी हा उपाय केल्याने माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होत असते. दिवशी कुबेर देवतांची पूजा केली जाते, म्हणूनच धनलक्ष्मी कुबेर पोटली देखील आपल्याला या दिवशी बनवायची आहे. ती बाहेर बाजारात विकत मिळते, परंतु प्रत्येकालाच घेणे शक्य नाही आहे, म्हणून तुम्ही घरीच बनवायची आहे. त्यासाठी एक लाल रंगाचा कपडा, कोरा कपडा घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला पाच कमळगट्ट्याचे बी टाकायचे आहे, पाच नाणे टाकायचे आहेत, पाच लेकरुवाळी हळकुंड ठेवायचे आहेत, थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत, अखंड तांदूळ. दिवशी धन्याला विशेष महत्त्व आहे म्हणून थोडेसे धणे देखील टाकायचे आहेत. पाच कवड्या घ्यायच्या आहेत, पाच गोमती चक्र घ्यायचे आहेत, त्यासोबतच एक सुपारी, दोन लवंगा आणि दोन हिरवी वेलची घ्यायची आहेत. यातील काही वस्तू नसतील तर पूजाचे साहित्य ज्या ज्या ठिकाणी मिळते तिथे तुम्हाला गोमती चक्र, कवड्या, कमळगट्ट्याचे बी असे इतर साहित्य मिळतील. हे सर्व साहित्य एकत्रित करून लाल कपड्यामध्ये बांधून त्याची पोटली तयार करायची आहे. नंतर या पोटलीला तुम्हाला अभिमंत्रित करायचं आहे. त्यासाठी तिला हळद कुंकू अक्षता व्हायच्या आहेत. लक्ष्मीच्या समोर ठेवून हळद कुंकू अक्षता फुले वाहून घ्यायचे आहेत. उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि तीन वेळा महालक्ष्मी अष्टकम स्तोत्राचे पठण करायचे आहे. त्यानंतर ही पोटली तुम्ही पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. प्रकारे तुम्ही धनलक्ष्मी कुबेर पोटली तयार करू शकता. तुम्ही धनसंपत्ती पैसा ठेवता त्या तिजोरीमध्ये तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. अत्यंत प्रभावी आहे, नक्की करा. बाहेर घ्यायला गेलं तर अत्यंत महाग मिळते, त्यामुळे तुम्ही घरीच कमी पैशामध्ये ही पोटली तयार करू शकता. ते आवडले असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.